गरमागरम कुरकुरीत चणा कोळीवाडा खाण्यासाठी तयार आहे, या खायला. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप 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 मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला पावसाळ्यासाठी मस्त अशी कुरकुरीत चटपटीत रेसिपी बनवून दाखवणार आहे. संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी स्नॅक्सची आजची रेसिपी आहे. छोल्यापासून मस्त असं चणा कोळीवाडा तुम्हाला बनवून दाखवणार आहे, म्हणजेच क्रिस्पी चणा, अगदी कुरकुरीत आणि चटपटीत, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आजची रेसिपी आहे. चला तर मग आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी छोले घेतले आहेत. आपल्याला किती क्रिस्पी चणा बनवायचा आहे, किती आपल्या घरात माणसं आहेत त्या अंदाजाने छोले घ्यायचे आहेत. इथे मी छोले हे भिजवून घेतलेले आहेत. छोले भिजवण्यासाठी छोले चांगले स्वच्छ धुवायचे आणि छोल्याच्या वरती असं चांगलं पाणी ठेवायचं आणि सात ते आठ तास आपल्याला हे असे भिजवून घ्यायचे आहेत. हे मी छोले असे चांगले भिजवून घेतले आहेत. त्यासाठी इथे मी बेसन घेतलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर. बेसनच्या तुलनेत आपल्याला हा कॉर्नफ्लॉवर थोडा कमी घ्यायचा आहे. नंतर मिश्रण किती चिकट होईल त्या अंदाजाने आपल्याला ह्याच्यात बेसन टाकायचं आहे आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पाने एकदम बारीक चिरून घेतली आहेत. दोन मिरच्या मधोमध कापून त्या पण एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. दोन चमचे आलं आणि लसूणची पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर मसाल्यांमध्ये एक चमचा हळद, दोन चमचे मिरची पावडर, दोन चमचे गरम मसाला आणि एक चमचा चाट मसाला, चवीपुरता मीठ आणि पाणी, तळण्यासाठी तेल, एवढंच साहित्य. आता आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एका कुकरच्या भांड्यात हे छोले घेऊया. छोले शिजण्यापुरती आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय, जास्त नाही, असं छोल्यांच्या थोडंसं वरती पाणी ओतायचं आणि थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकूया, म्हणजे सर्व मीठ चांगलंसं छोल्यांना लागेल. आता आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. कुकरचं झाकण लावून घेते आणि गॅस फास्ट करून आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे छोले साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचे आहेत, असे जास्त शिजवायचे नाहीयेत, मऊ करायचे नाहीत. गॅस फास्ट करून कुकरला दोन शिट्ट्या काढून घेऊया. छोले फक्त शिजवतानाच आपल्याला काळजी घ्यायची आहे. साठ ते सत्तर टक्केच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, असे जास्त शिजवायचे नाहीत, मऊ करायचे नाहीत. त्याचे दाणे असे अख्खे पण राहायला पाहिजेत आणि साठ ते सत्तर टक्के शिजले पण पाहिजेत, तरच ते खाताना मजा येते. दोन शिट्ट्या झाल्यात, गॅस बंद करते आणि कुकर आपण थंड करून घेऊया.
दोन शिट्ट्या झाला लगेच गॅस बंद करायचा आणि पूर्ण हवा गेली की आपण असं कुकर खोलायचा. हे बघा, असे आपल्याला हे छोले शिजवून घ्यायचे आहेत. असे दाणे अख्खे पण दिसले पाहिजेत आणि एवढे असे शिजले पण पाहिजेत. हे सगळे छोले आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण चणा कोळीवाडा बनवायला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आणि त्याच्यात मसाले सगळे टाकायचे आहेत आणि मिक्स करून ते मग नंतर चण्याला लावायचे आहेत. म्हणजे सगळे मसाले चण्यांना व्यवस्थित लागतात. त्यासाठी इथे मी एक असा बाउल घेतलाय आणि बाउलमध्ये आपल्याला तेल ओतायचंय. फक्त मसाल्यांपुरतीच आपल्याला ह्याच्यात थोडंसं तेल ओतायचंय. तेलात आपण मसाले टाकूया. गरम मसाला, मिरची पावडर, मस्त चटपटीत चवीसाठी चाट मसाला, हळद, कढीपत्ता तुम्ही टाकाच हा, कढीपत्त्याने सुगंध पण मस्त येतो आणि चव पण खूप छान लागते. पण असा बारीक चिरून टाकायचा म्हणजे सगळी कढीपत्त्याची चव चांगली उतरते. बारीक चिरलेली मिरची आणि आलं आणि लसूणची पेस्ट. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे समजा चाट मसाला नसेल आणि एखाद वेळेस घरात जर आमचूर पावडर असेल ना तर ती टाकला तरीही चालेल. आणि ह्यात आपल्याला आता हे छोले टाकायचे. सर्व मसाले ह्या छोल्यांना व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे. मसाला चांगला लागला पाहिजे ह्या छोल्यांना. सर्व मसाले ह्या चण्यांना व्यवस्थित असे कोट झालेत, असे कोट झाले पाहिजे हा. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय. आपण चणे शिजवताना ह्याच्यात मीठ टाकलेलंच, पण ह्या मसाल्यांपुरतं आणि बेसन आणि कॉर्नफ्लॉवर पुरतं आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचंय. आता आपण ह्याच्यात बेसन टाकूया. चार चमचे मी असं सुरुवातीला बेसन घेतलंय आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. बेसनच्या तुलनेत आपल्याला कॉर्नफ्लॉवर कमी घ्यायचा आहे. आपल्याला हे मिश्रण जरा चिकट करायचंय, म्हणजे बेसन आणि कॉर्नफ्लॉवर जरासं चिकट म्हणजे सगळ्या ह्या चण्यांना लागला पाहिजे असं करायचंय. त्या अंदाजानं आपल्याला हे बेसन आणि कॉर्नफ्लॉवर घ्यायचंय. नुसते असे चणे चणे दिसायला नको, जरा त्याला बेसन चिकटलेलं असं दिसायला पाहिजे. त्या अंदाजानं तसं आपण प्रमाण घ्यायचं.
हे सुरुवातीला असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला थोडं थोडं असं पाणी टाकून हे मिश्रण तयार करायचंय. आता आपल्याला ह्यात थोडं थोडं असं पाणी ओतायचंय. पाणी पण असं एकदाच ओतू नका, थोडं थोडं असं होता. अजून थोडंसं मी पाणी ओतते ह्याच्यात. सर्व बेसन आणि कॉर्नफ्लॉवर चांगलं असं ह्या चण्यांना लावून घेतलंय. हे बघा, असे आपल्याला हे बेसन चण्यांना लागलं पाहिजे. असे चणे पांढरे पांढरे दिसता कामा नये. आता आपण ह्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि चमच्यान पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता आपण तेल तापत ठेवूया आणि छोले तळताना आपल्याला ह्याच्यात लसूण टाकायचे, असे तळताना टाकायचे हा. इथे मी चार लसणीच्या पाकळ्या सालीसकट अशा जरा चेचून घेतल्यात, म्हणजे सगळा स्वाद त्या तेलात चांगला उतरेल आणि छोल्यांना मस्त स्वाद लागेल. लसूण तुम्ही टाकाच हा तळताना, अगदी मस्त स्वाद लागतो, अगदी खमंग. आता आपण छोले तळायला सुरुवात करूया. तेल तापलंय, असं हातानं छोले घ्यायचे आणि असे टाकायचे. आता आपल्याला ह्यातही लसूण टाकायची. पूर्ण गॅस कमी करून हे तळू नका, नाहीतर हे छोले असे तेलकट होतील. आणि पूर्ण गॅस फास्ट करून तळलात की पटापट कसे करपतील, मस्त असे कुरकुरीत होणार नाहीत. म्हणून आपण जरा गॅसचा अंदाज घ्यायचा आणि तसे आपल्याला हे छोले तळायचे आहेत अगदी कुरकुरीत होईपर्यंत. जरी आपण तेलात सोडताना असे गठ्ठे टाकलेत ना तरी ते असे तळताना आपोआप सुट्टे होतात. फक्त झाऱ्यान जरा आपल्याला सुट्टे सुट्टे असे करायचे, सहज सुट्टे होतात. मीडियम गॅस करून मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपण हे छोले तळून घेऊया. तुम्हाला जर नंतर असं तेलात ते छोले सुट्टे करायला जमत नसतील तर आपण असे फ्राय करताना म्हणजे तेलात सोडतानाच असे सोडायचे, तसंही चालेल. फक्त तुम्हाला तेलात जरा जास्त वेळ असा हात धरायचा नसेल तर तुम्हाला मी जी पहिली पद्धत दाखवली ती तुम्ही करा.
असे आपल्याला ह्या रंगावरतीच तळून घ्यायचे, अगदी करपवायचे नाहीत, असा मस्त सोनेरी रंग यायला पाहिजे. बघितलात ना किती सोपी रेसिपी आहे. सगळे मसाले तेलात असे मिक्स करायचे, वरतून छोले टाकून परत एकदा मिक्स करायचे आणि बेसन आणि कॉर्नफ्लॉवर टाकून एकत्र करायचं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणी सहज बनवू शकेल इतकी साधी सोपी आहे. फक्त छोले शिजवतानाच काळजी घ्या, अगदी मऊ करू नका, असे अख्खे पण राहिले पाहिजेत. जर खूपच मऊ शिजवलात ना तर नंतर असे छोले मिक्स करताना फुटतात, ती तेवढी काळजी घ्या. आणि तळतानाच फक्त पूर्ण गॅस फास्ट करून तळू नका, म्हणजे पटापट मग ते करपतील आणि करपलेला तेवढा स्वाद मग चांगला लागत नाही. तेलाचा पण अंदाज घ्यायचा, तसा आपण मीडियम गॅस करून मग तळायचे. कुरकुरीत चणा कोळीवाडा खाण्यासाठी तयार आहे. आणि जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा वरतून फक्त असं थोडासा चाट मसाला टाकायचा, मग चटपटीत चव मस्त लागते, अजून त्याची चव वाढते. आणि चाट मसाला टाकल्यावरती असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचंय, टॉस करून घ्यायचंय. गरमागरम कुरकुरीत चणा कोळीवाडा खाण्यासाठी तयार आहे, या खायला. अगदी मस्त चटपटीत कुरकुरीत ही स्नॅक्सची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. पण घरी बनवून बघा, तुम्हाला आवडणारच ही रेसिपी. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.